नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शेतीमधील उपयुक्त संशोधनांमधील एक महत्त्वाचं म्हणजे ठिबक सिंचन. राज्यातील काही भागात पाण्याचं वितरण असमान आहे, त्यामुळे कमी पाणी असलेल्या भागांमध्ये ठिबक सिंचन फायदेशीर ठरतं. शेतकऱ्यांनी योग्य प्रकारे ठिबक सिंचनाचा वापर केल्यास पाणी आणि खतांचा पूर्ण क्षमतेने वापर करता येतो. या व्यतिरिक्त ठिबक सिंचनाचे नेमके काय काय फायदे आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. ठिबक सिंचनामुळे पाणी थेट मुळांपर्यंत पोहोचतं. ठिबक सिंचनामध्ये पाणी थेट झाडांच्या मुळांशी दिलं जातं, त्यामुळे पिकांना आवश्यक तेवढंच पाणी मिळतं आणि पाण्याचा अपव्यय होत नाही. पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत या पद्धतीत अंदाजे 25 ते 60% पाण्याची बचत होते. या सिंचनामुळे कमी पाण्यात जास्त क्षेत्र पाणी देता येतं. विशेषतः पाण्याची कमतरता असलेल्या भागात ही पद्धत अत्यंत उपयुक्त आहे. पारंपरिक पद्धतीने शेतात पाणी देण्यासाठी सतत मजूर लागतात, त्यामुळे एकूण उत्पादन खर्चात वाढ होते. परंतु ठिबक सिंचनामध्ये एकदा यंत्रणा बसवली की नंतर पाणी देण्यासाठी मजुरांची गरज लागत नाही. अगदी एक व्यक्ती संपूर्ण सिंचन व्यवस्था हाताळून सर्व शेताला पाणी देऊ शकतो. त्यामुळे मजुरांचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होतो. पिकांना योग्य वेळी आणि आवश्यक प्रमाणात पाणी मिळाल्यामुळे त्यांची वाढ निरोगी होते. त्यामुळे उत्पादनात 20 ते 200% वाढ होण्याची शक्यता असते. ठिबक सिंचनामुळे खतांचा कार्यक्षम वापर होतो. खत आणि पोषक द्रव्य पाण्यात मिसळून थेट मुळांपर्यंत पोहोचवता येतात, त्यामुळे खतांचा अपव्यय होत नाही. शिवाय पिकांना खत आणि पोषण द्रव्यांचा पूर्ण फायदा मिळतो. बऱ्याचदा जमीन अनियमित आकाराची असते, अशा ठिकाणी शेतासाठी ठिबक सिंचन सोयीस्कर ठरतं. शेताचं सपाटीकरण न करताही ठिबक सिंचन सहज वापरता येतं. त्यामुळे अनियमित किंवा लहान मोठ्या आकाराच्या शेतांसाठी ही पद्धत अतिशय उपयोगी आहे. ठिबक सिंचनामुळे मातीतील ओलावा चांगल्या प्रकारे टिकतो. या पद्धतीमुळे मातीतील ओलावा सातत्याने टिकून राहतो. पिकांना गरजेनुसार आणि योग्य प्रमाणात पाणी दिल्यामुळे तणावमुक्त वाढ होते. त्यासोबतच ठिबक सिंचनामुळे पिकाच्या वाढीला आणि जमिनीसाठी चांगला फरक पडतो. पण ते कसं ते पाहूयात. प्रत्येक झाडाला समान प्रमाणात पाणी मिळाल्यामुळे सर्व झाडांची वाढ समतोल होते. त्यामुळे पिकांचा दर्जा आणि उत्पादन क्षमता सुद्धा वाढते. ठिबक सिंचनामुळे मातीची धूप कमी होते. ठिबक सिंचनामध्ये पाणी कमी दाबाने आणि हळूहळू दिलं जातं, त्यामुळे माती वाहून जात नाही, त्यामुळे धूप टाळली जाते. ठिबक सिंचनामुळे पाणी फक्त मुळांपर्यंतच दिलं जातं, त्यामुळे शेतामध्ये तणांची वाढ कमी होते. त्याचा फायदा म्हणजे तण नियंत्रणासाठी लागणारा मजूर खर्च आणि कष्टही कमी होतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला ठिबक सिंचन यंत्रणा बसवण्यासाठी जास्त खर्च येतो, पण दीर्घकाळात मजूर खर्च, पाणी आणि खतांची बचत झाल्यामुळे उत्पादन खर्च कमी होतो आणि शेतकऱ्याला जास्त नफा मिळतो. त्यामुळे ही यंत्रणा फायदेशीर ठरते. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.